शेतकरी मित्रो, आज आपण बाजीराव पाटील नाना यांच्या गोट्यावरती आलोय. मध्यंतरी मागल्या 15 दिवसापूर्वी आपण अशाच पद्धतीचा एक व्हिडिओ त्यांच्या घरी बसून केला होता. आपण त्यांना आपल्या कंपनीचं वेल कॅटल फीड नावाचं जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट दिलं होतं. हे त्यांचा गोटा आहे, ह्या जनावरांच्या वरती आपण त्यांना हे प्रोडक्ट दिलं होतं. तर ह्याचा किती अप्रतिम रिझल्ट आला आहे हे प्रत्यक्ष तुम्हाला हे शेतकरी आहेत ते शेतकरीच तुम्हाला सांगतील. नाना नमस्ते.
नमस्ते.
हे प्रोडक्ट तुम्ही आमच्या कंपनीचं वापरले, तुम्हाला कशा पद्धतीने रिझल्ट आता मध्यंतरी तुम्ही सांगितलं होतं की अतिशय चांगला रिझल्ट आहे, पण आज आम्ही प्रत्यक्ष तुमच्या गोट्यावरती गेलो, तुम्हाला काय रिझल्ट आलाय सांगा.
बरोबर. काय झालंय? काय झालंय, ह्यो पहिला अनुभव म्हणजे तुम्ही ज्या वेळा द्यायला आला सा त्यावेळा ही तसं बघायला तर आम्हाला महाग लागणार मला असं वाटत होतं, घेण्याची माझी इच्छा नव्हती.
हां, माग लागला नव्हती. हां
बरं, ह्याच्या पाठीमागं मी कॅल्शियमच्या किटल्या, गुळाचं रवं असलं आणून सुद्धा घातलंय, पुन्हा मिनरल मिक्सचर पण वापरलंय.
हां, बर, हां, बरोबर,
पण तुम्ही जरा अनुभव सांगितल्यामुळं मी एक वापरून बघा असं म्हणून सांगितल्यानंतर मी ती एक पहिलीच्या सुरुवातीला घेतलं. ती घेतल्यानंतर मी वापरून जरासं बघितलं, मग माझी एक गाई एक जरा थकलेली होती.
बरोबर, हां, त्या साईडची घेतली तिकडली.
हा, त्या साईडची ती काळी गाई, मग ती थकलेली होती तरी सुद्धा तिलाच मी पहिला वापर केला.
हां हां हां,
तिने काय, तुम्ही काय सांगितलं तसा की असं असं गाई सशक्त राहणार, कॅल्शियम वगैरे तिला द्यायची काही गरज नाही, गुळ वगैरे घालायची गरज नाही.
गरज नाही, गरज नाही.
मग मी ते तसलं काही घातलं नाही आणि ती गाई माझी उठताना सुद्धा व्यवस्थित उठायची नाही.
हां, बर,
आज आता एक नंबर गाई झाली आहे. म्हणण्याचा उद्देश काय, आता दोघा जणांना सोडायला लागते, म्हणजे अशी परिस्थिती मग एवढी ही झाली.
हां, एवढी अवकाश झाली. हां,
मग उद्देश काय त्यातला, माझी कॅल्शियमची किटली एक महिन्याला मी कमीत कमी एक किटली घालत होतो कॅल्शियमची, 1075 रुपयाची किटली ती बंद केली.
कॅल्शियमची ती बंद झाली, बरोबर आहे. हां हां,
पुन्हा 500 रुपयाचं तरी माझं मिनरल मिक्सचरची एक म्हणजे 5 किलोची बॅग येत होती, ती एक 500 रुपयाची बॅग मी ती घातलेली सुद्धा ती बंद केली.
बॅग जात होते. हां, ती बंद केली.
ते एवढ्या सगळ्या ह्या दोन गोष्टी बंद करून आणि गुळ आणत होतो, तो गुळ पण बंद केला.
हां हां, म्हणजे गुळ बंद झाला, कॅल्शियमची किटली बंद झाली, त्याच्याबरोबर त्याला घालणार तुम्ही जे खाद्य घालत होता ते कशा पद्धतीनं होतं?
मग त्याच्यामुळं बरोबर खाद्य घालत होतो कसलं काय, म्हणजे एक नेचरचं खाद्य वापरत होतो पहिले, ह्याच्या अगोदर वारण्याचं बी वापरत होतो, बाकीचं इतर पण वापरत होतो.
हां, बरोबर,
नेचरचं बी खाद्य एक नंबरचं असल्यामुळं त्याचं खाद्याचं म्हणजे दूध पण त्या पद्धतीनं त्या पट्टीत निघत होतं.
हां हां
फक्त ही तुमचं वापरल्यामुळं माझं फॅट SNF एक नंबर अगदी लागला.
हां, बर
माझं ज्या वेळेला ही बाकीची कॅल्शियमच्या किटल्या वगैरे वापरत होतो त्यावेळेला माझं 16-17 हजार रुपये बिल निघत होतं.
बर बर,
आणि ज्या वेळेला तुम्ही ही मला पिशवी बॅग दिली सा त्यावेळेस माझं 20 ते 22 हजार रुपयाच्या पुढे बिल निघायला 10 दिवसाला.
हां, अरे वा वा, म्हणजे ती 10 दिवसाला
म्हणजे कमीत कमी नाही म्हटलं तर 4 ते 5 हजार रुपयाचा बिला पाठीमाग मला फरक 10 दिवसाला मिळाला.
फरक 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 जाणवला.
मग त्यावेळेपासून म्हणून मी घेताना सुद्धा तुमचं एकदम एका ॲट ए टाइम एका टाइम मी म्हणजे हा.
सगळे तुम्ही उचललाय. 5 किलो मध्ये तुम्ही उचललाय.
5 किलो.
म्हैशीला कशा पद्धतीनं तुमचा रिझल्ट आलाय?
म्हैशीचा सुद्धा एक आहे की म्हैशीला जर घातलं तर 100% तिचा म्हणजे दुधाचं प्रमाण घट्ट एक नंबर होतंय. दुसरी गोष्ट, त्याचं लोणी वगैरे एक नंबर निघतंय. जर समजा एक तांब्याभर जर दही लावलं तर त्याच्यापासून कमीत कमी एक मापरच ताक निघतंय, नाही तर पूर्णतः सगळं लोणी निघतंय त्याचं.
लोणी निघते त्याच्यावरती.
कारण ती पण बघितलं तर असं मला वाटलं की दूध डेअरीला न घालण्यापेक्षा जर तिचं नुसतं दही लावून जर तिचं तूप विकलं तर त्याच्यापेक्षा दाम दुप्पट पैसे होतील.
विकलं.
पण कोण करणार आहे, जरा हे आप नको म्हणून करायचं.
बरोबर आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचं दूध वाढलंय, फॅट वाढलंय, SNF वाढलंय. तुमचा आम्ही जे तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा व्हेटरनरीचा खर्च कमी येईल.
कमी येईल 100%.
मग त्याचा तुम्हाला काय अनुभव आहे?
ते व्हेटरनरीचा खर्च एक नंबर अगदी. त्यावेळेपासून मस्टडीज वगैरे होणं हे अजिबात झालं नाही.
मस्टर्डीज झाला
नाही. दुसरी गोष्ट, जर घालायला लागल्यापासून त्याच्या अगोदर आम्ही काय काप घालवतच होतो गया ती, पण आता तरी सुद्धा कसं आहे, गया पण सशक्त चांगल्या येतात. दुसरी गोष्ट, गाप जायची तक्रार काय नाही.
हा हा
मग ह्या ज्या दोन तीन गोष्टी चांगल्या झाल्यामुळं मग आम्हाला त्याच्यावर 100% विश्वास माझा तर त्याच्यावर बसले.
हा, म्हणजे तुमचा वेटरनरीचा खर्च पण कमी खाद्य तुमचं कमी झालं, वेटरनरीचा खर्च कमी झाला, कॅल्शियमच्या किटल्या घालणाऱ्या कमी झाल्या, गुळ घालत होता तो आणि दूध
खर्च कमी झाला. ती कमी झाली. तो पण कमी झाला. आणि उत्पन्न वाढलं.
उत्पन्न वाढलं तुमचं.
बरोबर.
म्हणजे हे वेल कॅटल फीड या कंपनीचं, वेल्फे कंपनीचं आमच्या वापरल्याबद्दल तुम्ही समाधानी आहे? तुम्ही काय शेतकऱ्यांना सांगू इच्छिता की काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी?
100% एक नंबर. शेतकऱ्या दूध उत्पादकांनी खरोखर ही खरेदी करून माझं असं मत आहे की एक वेळ ट्रायल बघायची, पहिलीच्या सुरुवातीला ट्रायल बघा.
बघायला.
ट्रायल बघितल्यानंतर तुम्हाला पुन्हा ध्यानात येईल की बाबा आपलं फॅट वाढतंय का नाही, SN वाढतंय का नाही, यात फायदा आहे का नाही. ही बघितल्यानंतर मग पुन्हा तुम्ही 100% आपोआप, सांगायची गरज नाही, आपोआपच वाढणार.
ओके, धन्यवाद की नाना, अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने तुम्ही माहिती दिली आणि तुम्ही अनुभव जो घेतला तो शेतकऱ्यांना आमच्या सांगितला, त्याबद्दल परत एकदा वेल्फे कंपनीच्या माध्यमातून तुमचं धन्यवाद व्यक्त करतो.
नमस्कार.
धन्यवाद.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.